करंजवण पाणी योजनेच्या शहरांतर्गत जलवाहिनी वितरण व्यवस्था कामाचा आमदार कांदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मनमाड शहराला पाणी टंचाईची समस्या कायमस्वरूपी भेडसावत आहे. ही समस्या दूर करण्यासाठी पाणीदार नेतृत्व असलेले आमदार सुहास कांदे यांनी सतत पाठपुरावा करून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मनमाड करंजवण योजना मंजूर करून घेतली आहे. या योजनेच्या कामांना सुरुवात झाली असून या योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांमधील शहरातील वितरण व्यवस्था पाईप टाकण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार सुहास कांदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार कांदे म्हणाले की मनमाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न सुरू आहेत. शहरात लवकरच औद्योगिक वसाहत उभारणीसाठी सुरुवात करण्यात येणार आहे. यामुळे स्थानिकांना आपल्या शहरात रोजगार उपलब्ध होणार असून सुशिक्षित बेरोजगार तरुणांचा देखील प्रश्न सुटणार आहे, असं आमदार कांदे याप्रसंगी म्हणाले.
अंतर्गत पाईपलाईनचं काम चालू केलं तर माझ्या माता भगिनींना जी पाण्याची वणवण आहे ती कमी होईल आणि ह्या शहराचा विकास होईल. त्या पद्धतीने तालुका प्रमुखाचा आदेश म्हणा, सूचना म्हणा, बबलू भाऊ आपण नेहमी ऐकतच आलो, त्या पद्धतीने आपण त्या सूचनाचं पालन केलं आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली. ईगल कंस्ट्रक्शन आदरणीय जगताप साहेब, मी तुमचं नाव घ्यायचं विसरलो, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. जगताप साहेबांचं मी इथे स्वागत करतो आणि दोन्ही चालू केलं. मी आपल्याला शब्द देतो की आता ह्या ज्या योजना आहेत, जे वेगवेगळ्या प्रकारचे जे कामं चालू आहेत, त्याच्यानंतर मनाली नगरची टाकी आहे ती 60% पूर्ण झालेली आहे. करवनची बीपीटी म्हणून जे आहे ती 90% पूर्ण झालेली आहे आणि जॅकवेल हा 50% पूर्ण झालेला आहे. आणि जी प्युअर वॉटर म्हणजे मला सांगायला अभिमान वाटतो की ही योजना जवळजवळ 70% 80% पूर्णत्वाकडे गेलेली आहे. हिला कुठली पैशाची अडचण नाहीये. जो निधी पाहिजे होता तो निधी आपल्याला पूर्णपणे प्राप्त झालेला आहे. आता भगिनी, माझ्या माय भगिनींचा परमेश्वर जास्त ऐकतो, कारण सकाळी उठल्यानंतर घरात जर कोणी पूजा करत असेल तर या माझ्या माय भगिनी करतात. आपण परमेश्वराजवळ हीच प्रार्थना करा की ही योजना विधानसभेच्या 1-2 महिने आधी आदरणीय मुख्यमंत्र्याच्या हाताने हिचं उद्घाटन होऊन प्रत्येक महिलेच्या घरामध्ये बाथरूम असेल, टॉयलेट असेल, किचन असेल, प्रत्येकाच्या ठिकाणी नळ जेव्हा चालू करेल त्यावेळेस ते पाणी चालू झालं पाहिजे. आणि माझ्या घरासमोर असलेले पाण्याचे टँक, टाक्या असतील, हंडे असतील, याचा गैरवापर झाला पाहिजे, अशी प्रार्थना आपण करा, अशी या ठिकाणी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. खरं तर ही योजना चालू करताना बीजेपी असेल, आरपीआय असेल, शिवसेना असेल, यांचा मोठा सहभाग होता, सर्व मित्रपक्षांचाही सहभाग होता. सर्व पत्रकार बांधवांनी वेळोवेळी मला या सगळ्या सूचनाही दिल्या, कसं केलं पाहिजे, काय काम केलं पाहिजे. मी त्यांचेही आभार मानतो, आरपीआयचेही खास करून आभार मानतो, बीजेपीचे आभार मानतो.
तसेच संजूभाऊ सारख्या ज्या व्यक्ती होत्या ह्याही कळत न कळत माझ्या पाठीशी होत्या, चांगल्या कामासाठी मला शुभेच्छा देत होत्या. मी त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो आणि या कार्यक्रमाला आपण वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि भविष्यामध्ये ही योजना बबूभाई
यामुळे लवकरच मनमाडकरांचा औद्योगिक वसाहत विकासाचा प्रश्न देखील सुटणार असून नागरिकांनी यावेळी समाधान व्यक्त केलं. या जलवाहिनीच्या उद्घाटन समारंभ सोहळ्याला मनमाड शहरासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला पाणी प्रश्न सुटणार असल्यामुळं मनमाडकरांसाठी आमदार कांदे हे एक पाणीदार नेतृत्व ठरल्याची चर्चा याप्रसंगी सुरू होती. News bureau, Kasmade update, Manmad.